थोडं पुढे घ्या.
अरे जिच्यामुळं वेड्या तू दुनिया पायली.
हा.
आहा, अरे जिच्यामुळं वेड्या तू दुनिया पायली. हे बघा, आमचा संपत दादा लाईट लावायला तोच, कट करायला तोच, वाढायला तोच, पुसायला तोच आणि पोरं सांभाळायला तोच आहे.
हा. भाऊ तसं नाहीये, त्याला अंगावर कॉन्ट्रॅक्ट दिलाय, अंगावर कॉन्ट्रॅक्ट.
आई, हे पोरं मोठे झाले की काय म्हणतात माहितीये का?
काय म्हणतात?
आमच्यासाठी काय केलं, आमच्यासाठी काय केलं.
वल्ला पाव.
लोक म्हणतात पुढे, आता लहानपणी त्याला ऊन लागलं तरी चालेल, पण तो त्या बाळाला लागून देणार नाही.
हा, त्याला शॉक लागला तर चालेल.
त्याला शिकून ठेवील तो, त्याला शॉक नाही लागून देणार, शिकून ठेवेल की आईने काय काय केलं, आईने काय काय केलं फक्त तिलाच माहिती आहे.
चार्ज त्याला चार्जिंग करून ठेवल.
म्हणून म्हणायचं, अरे जिच्यामुळे वेड्या तू दुनिया पायली, अरे जिच्यामुळे वेड्या तू दुनिया पायली, ती माय माऊली आणि आहे प्रेम गंगावली.
काय केलं?
जिच्यामुळे वेड्या तू दुनिया पायली, ती माय माऊली आहे प्रेम गंगावली.
मुळे
आ
आयो आ ओ अरे तिच्या मळे विड्या तू दुनिया पाहिली, ती माय मावली आहे प्रेम गंगावली. तिच्या मळे विड्या तू दुनिया पाहिली, ती माय मावली आई प्रेम गंगावली.
9 महिने बाळा कुशीत तिच्या स्थान रे बाळा, वझ वागविल त्या माय मावली.
अरे वजवा गविल त्या माय मावलीन, वजवा गविल त्या माय मावलीन.
पोरं मोठे झाले की काय म्हणतात, आमच्यासाठी काय केलं. जो पोरगा असं म्हणेल त्याच्या पोटाला 2 किलोचं वजन बांधायचं, 2 किलोच फक्त, जास्त नाही.
किती?
आणि त्याला म्हणा असं जेवायचं, असं झोपायचं, अशीच आंघोळ करायची, असं सर्व काम करा.
हा तो
होतंय का बघा. अरे 9 महिने बाळा कुशीत तिच्या स्थान,
रे बाळा
वध कवील त्या माय माऊलीन.
अरे बोज वागविल त्या माय माऊलीन, बोज वागविल त्या माय माऊलीन.
दुखावताना नाही मिळणार ती माऊली, कृपेची सावली आहे प्रेम गंगावली. तिच्यामुळं वेड्या तो दुनिया पायली, ती माय माऊली आहे प्रेम गंगावली.
अरे तिच्यामुळे वेड्या तू दुनिया पायली, ती माय माऊली आहे प्रेम गंगावली. तिच्यामुळे वेड्या ही दुनिया पायली, ही माय माऊली आहे प्रेम गंगावली.
घातला मुखात चिमणीन तुझ्या चारा रे बाळा, दुर्दशा का करशी आईची दारोदारा.
अरे दुर्दशा का करशील आईची दारोदारा, दुर्दशा का करशील आईची दारोदारा.
अरे घातला मुखात चिमणीन तुझ्या चारा रे बाळा, दुर्दशा का करशी आईची दारोदारा.
दुर्दशा का करशील आईची दारोदारा, दुर्दशा का करशील आईची दारोदारा.
दुखावताना नाही मिळणार ती माऊली, कृपेची सावली आहे प्रेम गंगावली. तिच्यामुळं वेड्या तू दुनिया पायली, ती माय माऊली आहे प्रेम गंगावली.
हो.
हो.
अरे हो, त्यामुळे वेड्या तो दुनिया पायली, ती माय माऊली आहे प्रेम गंगावली. अरे तिच्यामुळे वेड्या तो दुनिया पायली, अरे माय माऊली आहे प्रेम गंगावली.
आईचं रूप झालं आता बापाचं. तुम्हाला मी सांगितलं, साफसफाई करतो, लाईट करतो, सगळं काम करतो, वाढायचं काम करतो, देवाचंही काम करतो, फुलंही टाकतो, आहे की नाही? आणि पोरांच्यासाठी तर करतोच करतो. पोरं मोठे झाले का त्याला नाही, पण पोराला कॅनसचे बुट.
काय म्हणतो?
आणि मोठा पोरं झाले की काय म्हणतात मग? आमच्यासाठी काय केलं? त्याची बनियन बघा, आतली बनियन बघा. है की नाही? पण आता काय? अरे योगाला खोटा बापासे मारी बेटा रे बाळा, बायकोला घेऊन जेवतोय ताटा.
बायकोला घेऊन जेवतोय ताटा, बायकोला घेऊन जेवतोय ताटा.
योगाला खोटा बापाचे मारी बेटा बाळा, बायकोला घेऊन जेवतोय ताटा.
बायकोला घेऊन जेवतोय ताटा, बायकोला घेऊन जेवतोय ताटा.
म्हणे पोपट दादा, ती रीत वेगळी, जगात वेगळी आहे प्रेम गंगावली. सीतामुळ वेड्या तू दुनिया पायली, ती माय मावली आहे प्रेम गंगावली.
अरे अरे तिच्यामुळे वेड्या तो दुनिया पायली, ही माय मावली आहे प्रेम गंगावली. तिच्यामुळे वेड्या तो दुनिया पायली, ही माय मावली आहे प्रेम गंगावली. तिच्यामुळे वेड्या तो दुनिया पायली, ही माय मावली
आहे प्रेम गंगावली.